मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांनी फक्त या ठिकाणी सोलार सिस्टमसाठी या ठिकाणी फक्त अप्लाय करून ठेवलेला आहे आणि त्यांना पेमेंटचं ऑप्शन येऊन सुद्धा त्यांनी पेमेंट केलेलं नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी पेमेंट तुम्हाला सगळ्यात पहिले करून घ्यायचं आहे, कारण का तुम्ही जे काही ॲप्लिकेशन दिलेलं आहे फक्त त्याचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. तुमच्या फॉर्मचा कोणीही या ठिकाणी विचार पैसे भरल्याशिवाय केला जाणार नाही. परंतु मित्रांनो, सध्याला एक मात्र लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की पहिले कुसुमसाठी पेमेंटचं ऑप्शन यायचं, आता तसं नाहीये की महावितरण डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन देत आहे. फॉर्म भरल्या भरल्या या ठिकाणी तुमचे रजिस्ट्रेशन नंबर क्रिएट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पैसे भरून घ्यायचे आहेत. जवळपास 7 ते 8 दिवसामध्ये या ठिकाणी किंवा 15 दिवसामध्ये मॅक्सिमम या ठिकाणी तुम्ही पेमेंट तुम्हाला करून घ्यायचं आहे. पेमेंट करत असताना काय काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टींकडे लक्ष ठेवून तुम्ही राहायचं आहे, किंवा तुम्ही एखाद्या CSC सेंटरवर जरी गेलात तरी तुम्हाला स्वतः खबरदारी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्यासोबत कोणतंही या ठिकाणी फ्रॉड होणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला पेमेंट कशा पद्धतीने करायचं आहे आणि त्याच्या स्लिप जे आहे ते तुमच्या जवळ ठेवणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला कोणताही मानसिक त्रास या ठिकाणी सहन करावा लागणार नाही आहे. मित्रांनो, महावितरणच्या वेबसाईटवरती या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही फ्रॉड लिंकवरती जाऊन या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं नाही आहे. मित्रांनो, यासाठी आपण ट्रस्टेड माहिती शेतकऱ्यांना देत असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, पेमेंट करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे गुगल क्रोमच्या ब्राउझरमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी ब्राउझरवरती गेल्यानंतर सिम्पली कोणत्याही लिंकवर न जाता या ठिकाणी महाडिस्कॉम जी काही ऑथेंटिक वेबसाईट आहे यावरती जायचं आहे. महाडिस्कॉम दाबल्यानंतर या ठिकाणी बघा पहिल्याच वेबसाईटवरती जायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी लोगो आहे. ही जी काय आहे ही ट्रस्टेड या ठिकाणी वेबसाईट आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे महावितरणची. मित्रांनो, या ठिकाणी जे काही सूचना आहेत ह्या सूचना मराठीमध्ये करून घ्यायचं आहे आणि पूर्ण व्यवस्थित तुम्हाला वाचून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी वाचल्यानंतर क्लोज करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता Magel tyala saur krushi pump या पहिल्या लिंकवर. मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या समोर अशा प्रकारे इंटरफेस येईल आणि या इंटरफेसवरती या ठिकाणी तुम्ही पहिले तुम्हाला जर इंग्रजी समजण्यामध्ये अडथळा येत असेल तर या ठिकाणी मराठी करून घ्या. मराठी करून घेतल्यानंतर या ठिकाणी लाभार्थी सेवा यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बघू शकता अर्ज आपण केलेला आहे. पहिल्या जर तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. अर्जाची सद्यस्थिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर सद्यस्थिती जाणून घेते, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पेमेंट कसं करायचं. म्हणून मित्रांनो या ठिकाणी लाभार्थी क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी शोधावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे पूर्ण माहिती बरोबर आहे का हे बघून घ्यायचे आहे आणि रक्कम भरणा यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण माहिती भरून घेतल्यानंतर या ठिकाणी बघू शकता की तुमच्या समोर असा पूर्ण इंटरफेस येईल आणि या ठिकाणी 20,185 पूर्ण हिस्सा आहे. यानंतर जो काही सेवा कर आहे, पुन्हा स्वतः लाभार्थीचा हिस्सा आहे, ही पूर्ण माहिती तुमच्या समोर दाखवली जाईल आणि ऑनलाईन रक्कम भरणा या ठिकाणी पूर्ण बघायचं आहे की कशा पद्धतीने या ठिकाणी दाखवलेला आहे. या ठिकाणी देयकाची रक्कम भरणा करा पूर्ण वाचून घ्यायचं आहे. पूर्ण माहिती बरोबर असेल तर या ठिकाणी तुम्ही या डब्यावरती क्लिक करायचं आहे आणि रक्कम भरणा करा यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही पूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी क्रेडिट कार्डचं ऑप्शन आहे, डेबिटचं आहे, डिजिटल आहे, कॅश वॅलेट आहे, UPI आहे. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात सोपं म्हणजे या ठिकाणी तुम्ही UPI ने पेमेंट करू शकता. मित्रांनो, यावरती UPI वरती सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे काही ऑप्शन आहे UPI, QR किंवा UPI. UPI म्हणजे तुमच्याकडे एक YBL नावाचं UPI ID असतो आणि तो ID या ठिकाणी टाकू शकता. परंतु या ठिकाणी सगळ्यात सोपं म्हणजे QR code या ठिकाणी आपल्याला जनरेट करायचा आहे. SBI पे वरती क्लिक करायचं आहे, या ठिकाणी टॅप करून घ्यायचं आहे आणि सबमिट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचे जे काही ऑप्शन आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही UPI QR वरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि पे वरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे काय पूर्ण अमाऊंट आहे, हे अमाऊंट या ठिकाणी जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी QR generate झालेला आहे. 4 म्हणजे 5 मिनिटाचा टाइम आहे. 5 मिनिटामध्ये या ठिकाणी तुमचं फोन पे ओपन करायचं आहे, हे स्कॅन करायचं आहे. या ठिकाणी महावितरणचे ला पैसे जाणार आहेत अशा पद्धतीने मेसेज येईल आणि या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. पूर्ण पेमेंट केल्यानंतर या ठिकाणी तुमच्याकडे फोनपेची हिस्ट्री सुद्धा राहील आणि यावरती या एक या ठिकाणी तुमची प्रिंट जनरेट होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण सध्याला पेमेंट करणार नाही आहोत, परंतु या ठिकाणी पेमेंट केल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने एक रिसिप्ट येते हे रिसिप्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट केल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात पहिले तुम्ही प्रिंट डाउनलोड करून घ्यायचं आहे. भविष्यामध्ये कोणतेही इश्यू या ठिकाणी निर्माण होणार नाहीत यासाठी प्रिंट असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपल्याकडे एक पेमेंट केलेली प्रिंट आहे. हे प्रिंट तुम्हाला या ठिकाणी ओपन करून दाखवली जाईल.
मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या समोर ही प्रिंट येईल. या ठिकाणी बघू शकता, देयकाची रक्कम भरणा ऑनलाईन यशस्वी अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज आला असेल तर या ठिकाणी तुमचं पेमेंट यशस्वी झालेलं आहे. प्रिंट या ठिकाणी करून हार्ड कॉपीमध्ये तुमच्या जवळ ठेवायची आहे, जेणेकरून काही रेफरन्सच्या दरम्यान ही तुम्हाला प्रिंट लागू शकते. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक ऑर्डर नंबर येत असतो, याची सुद्धा प्रिंट या ठिकाणी तुम्हाला करून ठेवायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी सरळ सोप्या पद्धतीने पेमेंट करू शकता कोणत्याही फ्रॉड पासून वाचण्यासाठी. आणि या PDF जे आहे, PDF तुमच्या समोर किंवा या प्रिंट आहेत, प्रिंट तुमच्या जवळ ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये याचा रेफरन्स आपल्या कामी येऊ शकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी घर बसल्या व्यवस्थित पद्धतीने सौर ऊर्जेचे पेमेंट करू शकता. अशा मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.